लोकशाहीमध्ये सर्वांचा सन्मान राखला पाहिजे परंतु जो चौथा स्तंभ आपण लोकशाहीचा मानला जातो त्या पत्रकारांनाच विद्यमान खासदारांनी अपशब्द बोललेले आहेत आणि त्याचा रोष मोठ्या प्रमाणात व्यक्त होतो आहे आपल्याला आपली काय प्रति पहिली प्रतिक्रिया नमस्कार आ, जे घडलं आहे ते आत्ताच तुमच्या माध्यमातून माझ्यासमोर व्यक्त होत आहे मला असं वाटतं की पत्रकारिता ही लोकशाहीचा एक सगळ्यात मोठा आधारस्तंभ आहे हा चौथा स्तंभ आपण म्हणून ओळखतो पत्रकारिता करत असताना बऱ्याचदा सगळ्यांना सन्मानाची वागणूक ही मिळाली पाहिजे त्यांचा तो अधिकार आहे आणि जर समजा नेता कुठल्याही पार्टीचा असो कुणीही असो ह्या सगळ्यांनी ह्याचा पत्रकार बंधूंचा योग्य सन्मान कर करणं हे त्यांचं कर्तव्य आहे आणि जर कुणी अशा पद्धतीचं बिहेव करत असेल पत्रकाराबरोबर तर नक्कीच ही एक निषेधारे बाब आहे आणि अशा गोष्टींचा आम्ही नक्कीच नि निषेध करतो आणि नेहमीच या पार्टीकडून पत्रकारांची गळछिपी करण्याचं त्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न होत आलेला आहे त्याबद्दलही मी निषेध करतो सर्वसामान्यांची बाजू मांडण्या आणि त्यांचा आवाज बुलंद करण्याचं काम करतो परंतु अशा पत्रकारांना जर विद्यमान सरकारमधील काही लोकप्रतिनिधी अपशब्द वापरत असतील तर त्याबद्दल आप आपल्याला काय म्हणायचं नाही पत्रकार हे नेहमीच लोकांचा आवाज मांडण्याकरिता विविध माध्यमांचा वापर करत असतात कुठल्याही राजकीय नेत्यावरती किंवा पक्षावरती वर्तमानपत्रातनं किंवा चॅनलच्या माध्यमातनं टीका झाली तर त्याला त्याच्यावरती खुलासा देणं हे साहजिक आहे परंतु त्यावरती आरोप करणं किंवा त्यांना अपशब्द वापरणं त्यांना असभ्य वागणूक देणं हे म्हणजे पत्रकारितेच्या एका नोबेल प्रोफेशनला काळीमा फासण्यासारखी घटना आहे लातूरला एक सुसंस्कृत राजकारणाची मोठी परंपरा राहिलेली आहे आणि लातूरच्या सुसंस्कृत राजकारणाला रा हे न शोभणारं आहे त्यामुळं ज्यांनी हे कृत्य केलेलं आहे त्यांनी खरं तर पत्रकार मंडळींची माफी मागितली पाहिजे आणि यापुढं त्यांच्या हातून ही असं काही घडू नये हीच खरं तर अपेक्षा आपण केली पाहिजे कारण लोकशाहीला सुदृढ करणारा चौथा स्तंभ हा देखील सुरक्षित राहिला पाहिजे ही आमच्या सगळ्यांची भावना आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घालून दि दिलेल्या संविधानाच्या मूल्यांचा सर्वांनीच सन्मान करत मार्गक्रमण केलं पाहिजे असं मला वाटतं भैया वारंवार काही विशिष्ट पक्षाकडून किंवा यांच्याकडून गळचिपी होते टी व्ही चॅनल देखील बंद करण्याचं कार्य कार्यस्थानला केलं जातं नाही सध्याच देशामध्ये सत्ताधारी जे पक्ष आहेत म्हणजे जे आता मावळते सत्ताधारी पक्ष आहेत त्यांच्याकडनं वारंवार आपण पाहिलेलं आहे की टी व्ही चॅनल्स असतील वृत्तपत्र असतील यूट्यूब चॅनल असतील इवन संपादक पत्रकार यांची गळछिपी करायची त्यांची मुस्कटदाबी करायची आणि त्यांना नामोहरम करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे स्वतःचा अजेंडा लोकांपर्यंत विशिष्ट माध्यमातूनच गेला पाहिजे आणि लोकांच्या मनातला आक्रोश हा जनतेला दिसलाच नाही पाहिजे हा कसला अट्ट देशामध्ये चालला आहे असा खरं तर प्रश्न सामान्यांना पटलेला आहे आणि सामान्य माणूस त्याला पुरता कंटाळलेला आहे सामान्य माणसाला हे आवडत नाही आहे हे आम्ही गावगाव फिरताना आम्हाला जाणवत आहे त्यामुळे या सर्वच घटनेचा करावा तेवढा निश्चित कमी